त्यांचं शिवसेना नेते सन्माननीयवाकर रावते साहेब यांचं आगमन झालेलं खासदार चंद्रकांत खैरे साहेब त्यांचं स्वागत करतो कृपया शिवसेना नेते पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वार्ज बाळासाहेब ठाकरे यांचा पक्षप्रमुख माननीय उद्धव ठाकरे यांचा देवभ्रजन करून प्रतिमाचं पूजन करून या ठिकाणी या शेतकरी समाजाला आरंभ होतोय पक्षप्रधुन समाजेच आहेत ब्राह्मणपती पालका राजा छत्रपती शिवाजी महाराज माननीय हिंदू हृदय छत्रपती बाळासाहेब ठाकरे